नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आणि मित्रांनो, आज आपण आलो होतो आपल्या शेतावरती. शेतावरती येण्याचं कारण म्हणजे असं की आपण बघा रोपं पेरली होती, तर आज खास आपण रोपं बघण्यासाठी शेतावरती आलो होतो. तर म्हणलं चला जाऊन येऊया, फेरफटका मारून येऊया. सकाळचं मित्रांनो वाजलेत आता 8:30 वाजलेत आणि मी आत्ताशी शेतावरती आलो आहे. आणि मी आज तुम्हाला आमचे रोपं वगैरे दाखवणार आहे. आणि रोपं इतकी भारी उतरलीत ना, एकदम छान अशी रोपं उतरलीत. आणि पाऊस पण चांगल्या प्रकारामध्ये मोठ्या प्रमाणात चालू आहे. आता सध्या उघडला आहे, सकाळी चांगलाच पाऊस चालू होता. तर मित्रांनो चला मी तुम्हाला आपले रोपं दाखवतो. तर मित्रांनो आपण आलो होतो शेतावरती ना, तर तुम्हाला मी रोपं दाखवणार होतो. हे बघा, तर हे आहे आमचं रोप आणि इंद्रायणीचं रोप आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप चांगलं असं हे रोप उतरलं आहे. आणि आता थोड्या दिवसांनी 10 ते 15 दिवसांनी आम्ही ते लावणार आहोत. कारण आता हे बघा चांगल्या प्रकारे पाऊस वगैरे झाला आहे, चांगलं असं म्हणजे चिखल होण्याजोगतं आहे. पण जास्त पाणी साचून राहिलं पाहिजे नाही का. तर म्हणजे असं जेवढा पाऊस पाहिजे आपल्याला तेवढा अजून चालू नाही. पण पाऊस चालू झाल्यानंतर हे भात हे रोपं कसे खणायची, म्हणजे रोप काढायचं कसं, ते लावायचं कसं, हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओला जोडून राहायचं आहे. तर आज फक्त आपण तुम्हाला हे रोप दाखवण्यासाठी मी शेतावरती आलो होतो. तर हे आहे आमचं इंद्रायणीचं रोप. तर मित्रांनो पाहू शकता आजूबाजूला नजारा पण तुम्ही बघून घ्या, इतका सुंदर की म्हणजे जी गावाकडे मजा असते ना, ही दुसरीकडे कुठेच मिळू शकत नाही मित्रांनो. तर हे बघा आजूबाजूला तुम्ही पाहू शकता, ही आहे आमच्याकडे विहीर आहे. आणि साईडला तुम्ही बघा सगळीकडे असं हिरवंगार असं झालेलं आहे. तर मित्रांनो पाहू शकता हे बघा. तर मित्रांनो व्हिडिओला जोडून राहा आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज आपण शेतावरती आल्यानंतर अजून पण थोडा फेरफटका मारणार आहोत. बघूया आजूबाजूचा परिसर, दुसरी पण तुम्हाला रोपं मी दाखवणार आहे. आता हे आपण एक पहिलंच रोप पाहिले, हे बघा. तर मित्रांनो व्हिडिओला जोडून राहायचं आहे. आणि मित्रांनो काय झालं माहिती आहे का, आता रोपं पण खूप मोठ्या प्रमाणात मोठे होत चाललेत. कारण आता आपल्याला फक्त पावसाची गरज आहे. आणि पाऊस झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे जे खासरं आहेत, म्हणजे आमच्या गाव वावरं बोलतात, काही लोक खाचरं बोलतात. तर जे खाचरं आहे ते आपल्याला या खाचरामध्ये, या वावरामध्ये आपल्याला हे भात लावायचे आहे. म्हणजे काय आपण हे रोप टाकले, हे उपटून उपटल्यानंतर असं पाण्याने धुवून वगैरे याच्यामध्ये लावायचं आहे. तर मी हे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नक्की दाखवणार आहे. तर चला आपण थोडा आजूबाजूचा परिसर पण बघून घेऊन या. तर मित्रांनो व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत जोडून राहायचं आहे. आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो तुम्हाला एक दाखवायचं म्हणजे बघा, माझ्या पाठीमागं जो तुम्हाला उंच डोंगर दिसतोय तर हा हनुमंतगड आहे आणि निमगिरीगड आहे. तर मित्रांनो, कधी जर तुम्ही आले तर नक्की भेट द्यायला या आमच्या गडाला. तर हा आहे आमचा निमगिरीगड आणि हनुमंतगड. कसा वाटला तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आम्ही दुसरी पण रोपं बघायची आहेत आपल्याला, तर बघू ना कशी रोपं आली आहेत काय नाही का. आणि हे बघा, वावरामध्ये सध्या आहे ना आता गवत पण जास्त होते बघा. त्याकरता आमच्याकडं रोपं टाकल्यानंतर एक दोन पाऊस झाल्यानंतर बैलाच्या सहाय्याने नांगरणी करून घेतात. हे बघा किती गवतं झाली आहेत. तर अशी गवतं होऊ नये म्हणून आहे ना नांगरट जास्त प्रमाणात केली जाते. काही लोक ट्रॅक्टरच्या सहाय्याने करतात, काही बैलाच्या सहाय्याने करतात. आणि मित्रांनो, आजूबाजूचा आहे ना म्हणजे असे एकदम गार वा नुसता गार आहे बघा, हिरवगार डोंगर झालेलं आहे. हा आहे आमचा मशीदचा डोंगर, हे बघा. आणि रोपं पण यावर्षी आहे ना खूप चांगल्या प्रकारमध्ये रोपं उतरलेत. हे बघा, हे आमचे जनावरं बांधण्यासाठी इकडं शेतावरती थोडे झाप बांधलेले, म्हणजे काही पडाळ बोलतात, काही झाप बोलतात नाही का. म्हणजे प्रत्येकाच्या गावोगावी थोडी वेगळं असतं ना. तर आता आपण चाललो आहे आपल्या झापाकडं. <laughs> कपडे द्यायला गेले काय?
इकडे या, कुठे शेतात गेली?
हा, रोपं बघायला गेलो होतो. रोपं आलेच हो, पण हे पाहिजे ना, पाणी नाही ना. तर मित्रांनो, आता आमच्या राधावहिनी गेल्या, कपडे धुवायला आले होते इथं. हे बघ, तुम्हाला त्यांची रोपं दाखवतोय बघा. हे त्यांचं रोप आहे, इकडं पण आहे एक बघा. आणि रोपं यावर्षी ना खूपच चांगली रोपं आलीत. आणि आता आपण चाललो घरी, कारण लय लवकर आलो होतो. आता 10 वाजे आले असतील मला वाटते. तर मित्रांनो, तुम्ही बघा पाठीमागं आमचा म्हशीचा डोंगर कसा हिरवागार झालेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जे काही गोष्टी आमच्या गावाकडे जे म्हणजे पावसाळ्यामध्ये ना खूप मजा राहते, खूप मजा राहते. आणि कधी आले ना तुम्ही तर नक्की या आमच्या निमगिरी गावाला. तुम्हाला नक्की आमचं निमगिरी गाव मी कसं आहे तुम्हाला दाखवणार आहे. आणि आमचा निमगिरी गड खूप असं पाहण्यासारखं आहे या गडावरती. तुम्हाला दाखवतो आहे बघा परत एकदा. हे बघा, खूप मोठा असा उंच आमचा निमगिरी गड आहे. आणि गावाकडे म्हणजे खूप मजा राहते पावसाळ्यामध्ये फिरण्यासाठी. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि व्हिडिओला आहे ना शेवटपर्यंत जोडून राहायचं आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ इतरांना शेअर करत चला. म्हणजे काय होणार आहे, अशाच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचं काम करणार आहे. जे काय आपण गावाकडे आपल्या बघण्यासाठी मिळणार आहे त्या पावसाळ्याच्या याच्यामध्ये, ते सर्व काही गोष्टी मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत राहणार आहे. तर आता आपण जाऊया घरी, भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. कारण पुढच्या वेळेस पुढच्या व्हिडिओमध्ये मी असं दाखवणार आहे की भात लागवड कशी केली जाते नाही का, रोपं कशी खाण्याची, चिखल जो आपण करतो वावरामध्ये हा कसा केला जातो, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता मी थांबतोय, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला जोडून राहायचे. तर मित्रांनो, जय जवान, जय किसान, जय आदिवासी, जय महाराष्ट्र. धन्यवाद.